निवेदन आपल्याच माध्यमातून, मग वर्तमानपत्र असेल, इलेक्ट्रॉनिक माध्यम असतील, या माध्यमातून आपल्या आपल्या निदर्शनास आलं असेल की गेल्या चार दिवसामध्ये या शहरामध्ये किमान चारशे डेंग्यूचे पेशंट ऍडमिट झालेले आहेत. आणि या या पेशंटमध्ये मॅक्झिमम लहान मुलांचा जास्त समावेश आहे. हा डेंग्यूचा प्रसार ज्या पद्धतीने होतोय आणि त्याचा परिणाम जो लहान मुलांवर जास्त होतोय तो अत्यंत गांभीर्याने घ्यायला पाहिजे. महाराष्ट्राच्या सरकारला जरी काही घेणं देणं नसलं तर हे दायित्व नाशिक महानगरपालिकेचं आहे. महानगरपालिकेच्या प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून हे डास मच्छर घालवण्याकरता फवारणी केली पाहिजे, धूर फवारणी केली. आम्ही कोणावर ताशेरे ओढायला आलेलो नाही, परंतु ही गंभीर बाब, हा डेंग्यूचा जो प्रसार ज्या पद्धतीने नाशिक शहरामध्ये होतोय तो अतिशय गंभीर आहे. मला तुमच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या वतीने, आज शहर काँग्रेस कमिटीच्या सर्वांच्या वतीने महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलंय की ताबडतोब या मच्छरांना, या डेंग्यूच्या आजारावर ताबा मिळवण्याकरता, त्यांना तो डेंग्यूचा प्रसार कमी होण्याकरता जे उपाययोजना कराव्या लागतील त्या ताबडतोब करावा असं काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन दिलंय. अन्यथा हे आंदोलन जनमानसाचं होईल आणि मग महानगरपालिकेमध्ये सामान्य जनता खरेखुरे मच्छर घेऊन येतील आणि मग महानगरपालिकेला जाग येईल. म्हणून आज हे निवेदन आम्ही शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने दिले. त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ताबडतोब प्रशासनाला प्रशासनाच्या लोकांशी बोलून याच्यावर काय उपाययोजना करण्यात येतील याच्याकरता त्वरित पावलं उप उचलले जातील असं माननीय आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलं.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.